नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा यामध्ये आपल्याला माहिती आहे इयत्ता तिसरीसाठी दोन पेपर असतात. दुसरा जो पेपर आहे आपल्याला इंग्रजी आणि बुध्दीमत्ता. यामध्ये आज आपण बुध्दीमत्ता या विषयातील आकलनमधील इंग्रजी अक्षरमाला या उपघटकाची माहिती पाहणार आहोत. आपल्याला माहित आहे परीक्षेमध्ये बुध्दीमत्ता पन्नास प्रश्न येतात शंभर गुणासाठी आणि त्यामध्ये आकलन जो भाग असतो त्यासाठी असतात चार प्रश्न आठ गुणासाठी. आणि यामध्ये आपण यापूर्वी सूचना पालन पाहिलेलं आहे. आता आज आपण इंग्रजी अक्षरमाला याविषयी आपल्याला काही प्रश्न विचारलेले असतात. साधारणपणे यामध्ये काय असतं पाहण्याच्या पूर्वी जर तुम्ही आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या चॅनलला काय करा, सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. आता पहा, इंग्रजी अक्षरमालेमध्ये काय असतं आपल्याला माहिती आहे. इंग्रजीमध्ये एकूण सव्वीस अक्षर आहेत, त्यांची एक मालिका दिलेली असते आणि त्यावर काही आपल्याला प्रश्न विचारले असतात. आता प्रश्न कशा प्रकारचे असतात तर त्यामध्ये आपल्याला अक्षरांची मोजदाद करायला सांगतात, केव्हा केव्हा अक्षरांचा डावीकडील क्रमांक विचारतात, केव्हा केव्हा उजवीकडील क्रमांक मोजण्यासाठी सांगितलेले जातात. असे असे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला प्रश्न विचारले असतात किंवा एखाद्या अक्षराचा क्रमांक किती आहे तो विचारलेला असतो. तर सर्वात प्रथम आपल्याला या अक्षरमालिकेत आपल्याला डावीकडील उजवीकडील बाजू कोणती असते ते माहिती असणं गरजेचं असतं. पहा, जेव्हा अशा प्रकारची अक्षरमालिका दिली असते आपल्याला माहिती आहे सव्वीस अक्षर असतात. तर यामध्ये जेव्हा आपण झेडपासून सुरुवात करतो ती असते आपली उजवी बाजू, म्हणजे आपला उजवा हात तो उजवी बाजू, आणि ए पासून म्हणजे आपला डावा हात ज्या बाजूला असतो ती डावी बाजू असते. आता पहा, आपल्याला यात एक नमुना प्रश्न दिलेला आहे पहिला. तर या ठिकाणी आपल्या झेडपर्यंत अक्षरमालिका दिलेली आहे. पहिले पाच पाच पाचचे गट तयार केले, शेवटचा सहाचा गट आहे. आता प्रश्न काय विचारला या ठिकाणी आपल्याला, इंग्रजी अक्षरमालिकेतील जी या अक्षराचा उजवीकडून कितवा क्रमांक आहे. आता उजवीकडून म्हणजे कुठून मोजायचा, झेड करून, लक्षात ठेवा आपल्या उजवा हात. तर पहिला जो गट आहे तिथं सहा आहेत, नंतर दुसरा आहे तो पाच अकरा, त्यानंतर परत पाच आहेत, किती झाले सोळा, मग जे झाला सतरा, आय अठरा, एच एकोणीस आणि जी काय झाला वीस, म्हणजे जीचा क्रमांक काय असणार आहे विसावा. आता पर्याय पर्याय क्रमांक बघा बरं, दोन पर्याय दिसतो आपल्याला वीस, म्हणजे आपण वीसचं म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे वर्तुळ बरोबर असल्यामुळे, हे उत्तर बरोबर असल्यामुळे आपण दोनचं वर्तुळ काय करायचं आहे, रंगवायचं आहे. आता परत एकदा वर्तुळ रंगवताना आपल्याला तो वर्तुळ हा पूर्ण गोल करायचा असतो, अर्धवट गोल करायचा नाही किंवा बाहेर देखील जायचं नाही. तर अशा प्रकारे आपण आता काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. पहा, आता एक इंग्रजी अक्षरमालिका दिलेली आहे, त्यावर काही प्रश्न विचारलेत. आता जर ह्या अक्षरमालिकेचं नीट निरीक्षण केलं तर इथं झेड दिलेला नाही, म्हणजे पंचवीसच अक्षरं दिली आहेत, म्हणजे पाच पाचचे पाच गट केलेले दिसून येतात आपल्याला. आता ए हे आपली डावी बाजू असणार आहे, वाय ही आपली उजवी बाजू असणार आहे. आता यावर आपल्याला प्रश्न विचारलाय पहा, वरील इंग्रजी अक्षरमालिकेतील बॉक्स बी ओ एक्स या अर्थाचा शब्द होण्यासाठी कोणत्या क्रमांकाची अक्षरे घ्यावी लागतील? बघा पर्याय दिलेत, एक आहे दोन चौदा चोवीस, दुसरा आहे दोन चौदा पंचवीस, तिसरा आहे तीन पंधरा पंचवीस आणि चार आहे दोन पंधरा चोवीस. आता या ठिकाणी आपल्या बॉक्स हा शब्द तयार करायचा आहे, म्हणजे बॉक्सला पहिला बी तर बी किती क्रमांकाचा आहे? दोन क्रमांकाचा आहे. मग आता पर्यायामध्ये नीट निरीक्षण केलं तर आपले दोन बघा, एक मध्ये आहे पहिला, दोन मध्ये आणि चार मध्ये, म्हणजे तिसरं तर उत्तर नसणार आहे. आता आपल्याला ओ बघायचा, ओ कितवा आहे? आता पाच पाचचे गट आहेत, पहिला ई पर्यंत पाच, नंतर जे पर्यंत पाच म्हणजे दहा झाले आणि ओचा एक पाच म्हणजे ओचा क्रमांक जर पाहिला तर पंधरावा क्रमांक आहे. म्हणजे दोन आणि पंधरा कुठे दिसते बघा, दोन आणि पंधरा जर आपण नीट उत्तर पाहिले तर दोन आणि पंधरा चौथ्यामध्ये दिसतात, म्हणजे चोवीस वर बघा एक्स आहे, म्हणजे दोन पंधरा चोवीस या अक्षरापासून क्रमांक घेतला तर बॉक्स हा शब्द तयार होतो. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. तर अशा प्रकारे आपले कमीत कमी वेळामध्ये आपण काय करायचं, उत्तर सोडवायचं असतं. चारचं वर्तुळ अशा प्रकारे आपल्याला रंगवायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. वरील अक्षर मालिकेत डी आणि क्यू या अक्षरामध्ये किती अक्षरे आहेत? आता पर्याय दिला एक बारा, दोन तेरा, तीन आहे चौदा आणि चार आहे अकरा. आता डी आणि क्यू मध्ये किती अक्षर आहेत? आता पहा डी चा आपण जर नंबर पाहिला तर चौथा नंबर आहे, त्याच्यानंतर पुढे ई, ई आणि पुढचे पाच किती झाले सहा, नंतर परत पुढचे पाच किती झाले अकरा आणि पी झाला बारा, म्हणजे एकूण किती अक्षर असणार आहे तिथे बारा. तर पर्याय क्रमांक एक हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. बघा मधलं म्हणलं किती जे विचारले ते मोजायचे नाही, डी आणि क्यू मोजायचे नाही, त्याच्या मधले मोजायचे. म्हणजे आपण एकचं वर्तुळ या ठिकाणी काय करायचं आहे, रंगवायचं आहे. आता प्रश्न पुढील पाहू. वरील इंग्रजी अक्षर मालिकेत कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक वर्ग संख्या आहे? आता वर्ग संख्या मोजायची आपल्याला, म्हणजे तो वर्ग पाहिजे, तो जो नंबर आहे ना जो येणार आहे. आता बी चा नंबर आहे दोन, दोन कशाचा वर्ग संख्या आहे का नाही. त्यानंतर पहा आय, आयचा काय आहे नंबर जर पाहिला तर पाच आणि चार नऊ. आता नऊ ही कशाची वर्ग संख्या आहे का आहे तीनची, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे. पुढचं पाहायची देखील गरज नाही की आणि टी आपणाला, म्हणजे आयलाच काय करायचं आपण, बरोबर उत्तर असल्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे आपण काय करायचं आहे, गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. वरील इंग्रजी अक्षर मालिकेत यस या अक्षराचा डावीकडून कितवा क्रमांक आहे? आता बघा परत डावीकडून मोजायचा आपला यस कितवा आहे, म्हणजे आपल्या ए पासून सुरुवात करायची. पाच पाचचे गट आहेत, पहिला आता बघा यस कुठे आहे, चौथ्या गटामध्ये आहे, म्हणजे पहिले पंधरा, पुन्हा पी झाला सोळा, क्यू झाला सतरा, आर झाला अठरा आहे ना, एस झाला एकोणीस, बरोबर आहे. म्हणजे एकोणीसवा नंबर आहे. किती नंबर आहे त्याचा, एकोणीसवा, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं बरोबर उत्तर असणार आहे. आपण दोनला गोल करायचं आहे. त्यानंतर डावीकडून म्हणजे ए पासून आपण गट शोधायचे, पहिला ई पर्यंत पाच, जे पर्यंत पाच, दहा, दहा, पुन्हा ओ पर्यंत परत पाच, किती झाले पंधरा, आणि क्यू शोधायचा म्हणजे पी झाला सोळा आणि क्यू काय झाला सतरावा, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन, कारण तीनला क्यू दिलेलं म्हणजे तीनचं वर्तुळ काय करायचं आहे आपल्याला रंगवायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, वरील इंग्रजी अक्षरमालिकेत कोणत्या अक्षराच्या उजवीकडील तिसरे अक्षर टी आहे?
आता बघा इथं प्रश्न थोडासा अवघड वाटतो आपल्याला का पहिलं तर अक्षर शोधायचं, टी टी दिसला, टीच्या उजवीकडील तिसरे अक्षर म्हणजे टीच्या उजवीकडे जायचं आहे आपल्याला, आहे ना. आता टीच्या उजवीकडील म्हणजे आपल्या पाठीमागून जायला लागते पहा, एस आर आणि क्यू हे तिसरं अक्षर आहे ना, म्हणजे पर्याय क्रमांक या ठिकाणी कोणता असणार आहे आपला चार, म्हणजे चारचं वर्तुळ काय करायचं आहे आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. पहा प्रश्न आहे वरील इंग्रजी अक्षर मालिकेत एच व एन या अक्षरामध्ये किती अक्षर आहेत. आता एच व आणि एन मध्ये किती अक्षर आहेत मोजायचे पहा. एच कुठे दिसतो तुम्हाला आणि एन कुठे, हे सोपं आहे मोजायचे. आय एक, जे दोन, के तीन, एल चार आणि एम काय झाला पाच, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पाच. कुठे दिलाय पर्याय पाच तीनला, म्हणजे तीनचं वर्तुळ काय करायचं आपण अशा प्रकारे रंगवायचं आहे. आता पुढील प्रश्न आहे वरील इंग्रजी अक्षर मालिकेत व्ही आणि वाय अक्षरामध्ये कोणते अक्षर आहे. आता व्ही आणि वाय मध्ये आता पण इथे काय आपण पर्याय पण वेगळे दिलेले आहेत, शोधूया. पर्याय दिला यू पी एक्स आणि डब्ल्यू, आणि पण त्याच्या खाली उत्तर दिलेत एक अ फक्त दोन असं दिलेलं आहे. तर आता आपल्याला व्ही आणि वायच्या मध्ये बघा, व्ही आणि वायच्या मध्ये डब्ल्यू, व्ही आणि वायच्या मध्ये डब्ल्यू एक्स आहे, पण इथे काय विचारलंय व्ही आणि वायच्या मध्ये कोणते अक्षर आहे, डब्ल्यू आणि एक्स, दोन्ही पण उत्तर पाहिजे आपल्याला, म्हणजे फक्त क आणि फक्त ड हे योग्य असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार हे आपलं काय असणार आहे उत्तर असणार आहे. आपण चारला गोल करायचं आहे. नंतर पुढील प्रश्न पहा, प्रश्न क्रमांक दहा, वरील इंग्रजी अक्षर मालिकेत आर हे अक्षर कोणत्या दोन अक्षराच्या मधोमध आहे. आता आर बघा शोधा, आरच्या बाजूला आर दोघांच्या मधोमध क्यू आणि एस, क्यू आणि एस तर इथं पर्यायच नाही, म्हणजे आपल्याला आणखी काहीतरी उत्तर शोधायला लागलं बघा. आता बघा पी आणि एस बघा बरं, पी आणि एस याच्यामध्ये आर आहे का मधोमध नाही, आणि क्यू आणि आर आहे मधोमध नाही त्याच्या दोन्ही आहे ना. त्यानंतर पहा एक्स आणि एल, आता एक्स आणि एल मध्ये मोजलं तर आपण पहा एक्स आणि एल मध्ये आपल्याला काय शोधायचं आधी ठरवा, आपल्याला आर शोधायचं आहे. पहा एक्स आणि एल मध्ये आपल्याला जर नीट निरीक्षण केलं तर W V U T S R याच्या इकडे आपल्याला पाच अक्षरं दिसतात, तर इकडे पण Q P O N M याच्यामध्ये पण पाच अक्षरं दिसतात, म्हणजे एल आणि एक्सच्या मध्ये आर आहे. आणखी तसंच शोधायचं आहे कुठे आहे. नंतर आपण क बघा, एन आणि व्ही, एन आणि व्हीच्या मध्ये बघा काय दिसतं, एनच्या आणि व्हीच्या मध्ये ओ पी क्यू तीन अक्षर आले आणि आरच्या पुढे एस टी यू म्हणजे इथं पण तीन अक्षर आहेत, दोन्ही बाजूला तीन तीन, म्हणजे तो बरोबर मध्ये आहे दोघांच्या, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे ब आणि क, उत्तर ब आणि क हे योग्य असणार आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपलं या ठिकाणी काय असणार आहे उत्तर असणार आहे. आपण दोनचा पर्याय गोल करायचा आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, वरील इंग्रजी अक्षर मालिकेतील डावीकडून कोणत्या क्रमांकाचे अक्षरे घेतल्यास एका प्राण्याचे नाव होईल. मग आता डावीकडून आपल्या प्राण्यांचे म्हणजे अक्षरे घ्यायचे नाही एका प्राण्यांचं नाव करायचं. आता वीस पर्याय दिला एक वीस अकरा दोन, पुन्हा दोन पंधरा एक वीस, पुन्हा चार पंधरा सात आणि तीन पंधरा तेवीस, आणि खाली पर्याय दिलेत आपल्याला फक्त अ योग्य आहे, पुन्हा ब का क योग्य आहे, क आणि ड योग्य आहे आणि अ आणि ड योग्य आहे. आता आपण जर आपलं नीट निरीक्षण केलं तर बघा आता आपलं काय येतं. विसावं अक्षर जर आपण पाहिलं तर विसावं अक्षर कोणतं आहे? टी. पुन्हा अकरावं कोणतं आहे? के. आणि दुसरं कोणतं आहे? बी. टी गी टी के बी, काही शब्द होत नाही. नंतर पंधरावं ब बघा, दुसरं अक्षर बी, पंधरावं ओ, तिसरं ए आणि विसावं टी, बोट होतं म्हणजे हे प्राण्याचं नाव होत नाही. चौथं बघा, तिसरं बघा, चौथं अक्षर आहे डी, पंधरावं अक्षर आहे ओ आणि स सातवं अक्षर आहे D, D O G, dog हा शब्द तयार होतो, म्हणजे हा एक पर्याय बरोबर आहे क. नंतर तिसरं चौथं पाच सी, पंधरावं ओ आणि तेवीसवा शब्द डब्ल्यू, म्हणजे काऊ शब्द तयार होतो. म्हणजे डॉग आणि काऊ हे दोन प्राण्यांचे नावे होतात, म्हणजे पर्याय क आणि ड बरोबर असणार आहे. क आणि ड कुठे बरोबर आहे? पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसते आपल्याला फक्त क आणि ड, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं काय असणार आहे? योग्य उत्तर असणार आहे. आपण त्याला गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया आपण काय आहे पहा. शेवटचा प्रश्न आहे, वरील इंग्रजी अक्षरमालिकेतील उजवीकडून आठ, अकरा, सात, एकवीस या क्रमांकांची अक्षरे घेतल्यास कोणता अर्थपूर्ण शब्द तयार होईल? बघा ते आता काही पर्याय दिलेत आपल्याला, स्टार, रोज, राईस आणि एच के जी. पहिलं हे तर काय शब्द दिसत होत नाही. मग खाली दिले फक्त क बरोबर आहे, फक्त ब क योग्य आहे, फक्त अ क योग्य आहे आणि फक्त क ड योग्य आहे. आता सर्वप्रथम आपल्याला बघा उजवीकडून हा शब्द घ्यायच्यात. आता उजवीकडून आठवं कोणतं अक्षर आहे, म्हणजे उजवीकडून म्हणजे वाय पासून मोजायचं आहे, तर आठवा आहे आर, नंतर अकरावा होतो ओ, आर ओ, सातवा शब्द आहे कोणता आहे एस, आणि एकवीसवा शब्द कोणता आहे उजवीकडून जायचं ना आपल्या वाय पासून ई, म्हणजे आर ओ एस ई रोज हा शब्द तयार होतो अर्थपूर्ण, म्हणजे या क्रमांकाच्या अक्षरापासून, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक क हे बरोबर असणार आहे. आता फक्त क कुठे आहे? पर्याय क्रमांक एक, म्हणजे आपलं एक हे उत्तर काय असणार आहे? बरोबर असणार आहे. एकचं वर्तुळ आपण अशा प्रकारे पूर्ण गोल करायचं आहे. तर परीक्षेमध्ये परत एकदा सांगतो की वर्तुळ आपण पूर्ण गोल करायचं आहे, अर्धवट गोल करायचं नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला आकलनमधील इंग्रजी अक्षरमाला या उपघटकावर काही प्रश्न असे विचारले जातात. मला आशा आहे तुम्हाला काही प्रश्नांचा नक्कीच सराव झाला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, तसेच आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला आणखी मंथन या परीक्षेचे नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर नक्कीच मिळणार आहेत. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.